क्रिकेट महिला, मी सन्माननीय आमदार मंदाताई म्हात्रे मॅडम यांना. यानंतर पुढची
सन्माननीय आमदार महोदया मंदाताई म्हात्रे, आपले माझे सहकारी सुनील पवार, राहुल गेठे, शिरीषजी अरदवाड, श्रीकांतजी आणि एन एम एम टीचे आज जो आपण एन एम एम टीचा सुद्धा आपण आज जो कार्यक्रम आहे, एन एम एम टीचे जे आपले ट्रान्सपोर्ट मॅनेजर योगेश कडुसकर, तुषार दौंडकर आणि माझे सर्व सहकारी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपण नवी मुंबई महानगरपालिकेचे सर्व सहकारी माझ्या समोर सुद्धा उपस्थित आहेत, पत्रकार बंधू आणि भगिनी सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतो.
आज जर आपण बघितलं तर नवी मुंबई महानगरपालिका ही देशातच जर आपण अनेक जर एकोणीसशे एक्क्याण्णव पासूनचा प्रवास बघितला, आज तेहतीस चौतीस तेहतीस वर्षाच्या कालावधीमध्ये या महानगरपालिकेने गावापासून सुरुवात केलेली महानगरपालिका एकोणतीस ग्रामपंचायती एकत्र करून एव्हाना मला वाटतं की देशामध्ये हे एकमेव महानगरपालिका असेल की ग्रामपंचायत टू डायरेक्ट महानगरपालिका. आणि ती महानगरपालिकेची गती जर बघितली तर ती एकदम आपण कसं गरुड पक्षासाठी भरारी घेणारी, हे का शक्य झालं तर ह्या ह्याला शक्य झालं आपण सहकारी माझे आणि आपल्याला मार्गदर्शन करणारे जे इथले जे नेतृत्व आहे यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य झालं. मी त्यामुळे महा नवी मुंबई महानगरपालिका आणि इथे सन्माननीय व्यासपीठावर बसलेले सगळे लोकप्रतिनिधी आणि सर्व अधिकारी वर्गांचं खूप खूप अभिनंदन करतो.
नवी मुंबई महानगरपालिका तेहतीसावा वर्धापन दिन, त्याचप्रमाणे नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रमाचा एकोणतीसावा वर्धा वर्धापन दिन आज इथे संपन्न होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी श्री गणेशजी नाईक साहेब वनमंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे नवी मुंबईचे आयुक्त कैलास शिंदेजी, अतिरिक्त आयुक्त सुनील पवारजी, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर राहुल गीतेजी, परिवहनचे व्यवस्थापक योगेश कडुसकर निघून जातात ते कळत नाही. बघता बघता परिवहन सेवेला सुद्धा एकोणतीस वर्ष कशी झाली. मी आताच गाडीत बसलो तेव्हा विचारलं किती वर्ष झाली, एकोणतीस वर्ष झाली. आपण नेहमीच म्हणतो एस टी ही महाराष्ट्र राज्याची रक्तवाहिनी आहे, पण आपली नवी मुंबईने ज्यावेळी परिवहन सेवा निर्माण केली त्यावेळी या सर्व परिसर, शहर, उप शहर, उपनगर या सर्व शहरामध्ये परिवहनची मागणी बसेसची येऊ लागली, लोकांच्या सुविधा शिंदेसाहेब त्यावेळी सुरू झाल्या आणि वाढतच गेल्या. पण परिवहन सेवेमध्ये आपले जे कर्मचारी आहेत, जे ड्रायव्हर आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांच्या समस्या असतील काय असतील ते आपण लक्ष दिलं पाहिजे जातीने, त्यांच्या कधीतरी मिटिंग घेतल्या गेल्या पाहिजेत, त्यांचे प्रश्न जाणून घेतले पाहिजेत. आज हे सेवा देणारे सेवा देतात म्हणून परिवहन चालते. परिवहनमध्ये नफा तोटा काय आहे याचाही आपण विचार केला पाहिजे की नेहमीच परिवहन आपली तोट्यात का चालते. येणाऱ्या जाहिराती आहेत, वेगवेगळे आपण बसेस आणलेल्या आहेत, इलेक्ट्रिकवरच्या बसेस आणलेल्या आहेत. असं असताना हा परिवहन सेवा तोट्यात जाऊ नये असं मला वाटतं. त्यासाठी जातीने लक्ष दिलं पाहिजे. योगेशजी कडुसकर साहेब आहेत, या परिवहनवरती कधी आम्हा लोकांनाही बोलवून बैठक घ्या, काय कमी आहे काय नाही त्याचा जायजा घेतला पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे गाडी म्हटलं का सगळेच पार्ट आले, ते सगळेच पार्ट ठीक आहेत की नाही ते पण एकदा आम्हाला तपासून बघायला पाहिजे. त्यासाठी एकदा मला असं वाटतं पुढच्या महिन्यात एक बैठक घेऊन या परिवहनच्या कर्मचाऱ्यांचे काय प्रश्न असतील, ड्रायव्हरांचे प्रश्न असतील, यासाठी सुद्धा एक बैठक घ्या आपण, असं मी सांगते. त्याचप्रमाणे शिंदे साहेबांनी आम्हाला बोलायला काही जागाच ठेवली नाही, सर्वच मांडलं त्यांनी. त्यामुळे आता काय बोलणार, मागणी करू शकतो. त्या मागण्या तुम्ही आता एकतर पूर्ण केल्या, आता मी ऐकली की कचऱ्यापासून आपण वीज निर्मिती करतो. ही गेल्या दोन तीन वेळेपासून माझी मागणी होती, जेव्हा दिनेश वाघमारे जी आयुक्त होते. आता तुम्ही ती प्रत्यक्षात कृतीत आणतात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. नेहमीच लॉसला न जाणारी ही जी परिवहन सेवा आहे कशी, किती जाहिराती येतात, काय होतं त्याचं, ते सगळा पुढच्या महिन्यात आपण मिटिंग घ्या आणि आम्हाला बोलवा आणि कर्मचाऱ्यांना काय त्रास आहे काय नाही तेही समजून घ्या. माझी आपणा सगळ्यांना शुभेच्छा आहेत. एक पहिलं.
चा एकोणतीसावा वर्धापन दिन या प्रसंगी उपस्थित आमदार श्रीमती मंदाताई म्हात्रे, आपल्या महापालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलासजी शिंदे, या शहराचे प्रथम महापौर आणि या शहरातून प्रथम झालेले खासदार श्री संजीव नाईक, अतिरिक्त आयुक्त श्री सुनीलजी पवार, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर राहुल गेटे, शहर अभियंता श्री शिरीष अरद. महानगरपालिका झालेली ही पहिली महापालिका. मी आमदार झालो नव्वद साली, ब्याण्णवला महापालिका स्थापन झाली आणि पंच्याण्णवला जनतेच्या माध्यमातून निवडून आलेल्या नगरसेवकांचा कारभार सुरू झाला. आणि त्यावेळेला सहा महिन्यांनी मी संजू नाईक महापौर झाले, त्याला लालबत्त्या होत्या, संजू नाईकला लालबत्ती आली, मी त्यावेळेला रेकॉर्ड ब्रेक मतदान निवडून आला होतो, दोन लाख एकोणीस हजार मतं आणि एक लाख नऊ हजारचा लीड होता. पण मला लालबत्ती मिळाली सहा महिन्यानंतर, म्हणजे पोराला पहिल्यांदा लालबत्ती आणि बापाला नंतर लालबत्ती. पण तो हा एक विनोदाचा भाग सोडता, एकूण त्यावेळेला संजीव मला बोलला की आपल्याला शिंदे साहेब ही सिडकोची वन मॅन ऑपरेशनची बस होती, ट्वेंटी फाय सीटर, ड्रायव्हर तोच, कंडक्टर तोच. सिडकोनी लोकांना आकर्षण दाखवण्याकरता बसेस चालू केल्या, नंतर त्यांची गरज भागली आणि सिडकोनी ते वाइंड अप केलं. आणि मग लोकांच्या आग्रहास्तव B M T C Bombay Metropolitan Transport Corporation याची स्थापना झाली. त्यावेळेला मी सुरू केलेली युनियन आजपर्यंत आहे. संजू नाईक जवळ एटी पर्सेंट कामगार त्या युनियनमध्ये आहे, ऐंशी टक्के कामगार नेतृत्व संजू नाईक करत होत्या. सुरेशजी ठाकूर माझा मित्र ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, ते मेंटेनन्स लीडर होते आणि डॉक्टर दत्ता सामंत हे ड्रायव्हर लोकांचे लीडर, बरोबर आहे ना? हा हलूच आवाज आला हो. एकाने जरी कोणी तमाशा घातला तरी ती बस सेवा बंद व्हायची. म्हणजे ड्रायव्हरने आले तरी बस बंद, मेंटेनन्स लोकांनी जरी नाही सहकार्य केलं तरी बंद, आणि कंडक्टरने आले तर बंदच बंद. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा नाईक, कैलासवासी वसंतदादा पाटील यांनी बघितलं हे फार बेशिस्तपणा चाललाय आणि आम्ही फार प्रयत्न केले. त्यानंतर मी दिल्लीमध्ये जाऊन स्वर्गीय इंदिरा गांधींची सुद्धा भेट घेण्याचा प्रयत्न केला. मग मी लोकांना शब्द दिला की जेव्हा केव्हा संधी मिळेल त्यावेळी बस सेवा सुरू करू. आणि एखाद्या कॉर्पोरेशन सुरू झाल्यानंतर सहा महिन्याच्या आतमध्ये जर कुठे परिवहन सेवा सुरू झाली असेल की त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे नवी मुंबई महापालिका. सुरुवातीला कमी बसेस होत्या, आता काहीतरी पाचशे सत्तेचाळीस बसेस आहेत. पूर्वीच्या डिझेलच्या होत्या, टोटल लेलँडच्या होत्या, नंतर टाटाच्या आपण घेतल्या, नंतर आपण सीएनजीवर आलो, ओलो पण घेतल्या, आता आपण इलेक्ट्रिकल व्हेकल्सवर आलो. जगाच्या पाठीवर कुठलाही उपक्रम वाहतुकीचा आहे, पब्लिक वाहतूक करणारा जगाच्या पाठीवर कुठे प्रॉफिटमध्ये नाही. जोपर्यंत बीएसटी ला इलेक्ट्रिकल सपोर्ट होता, मुंबई इलेक्ट्रिकल सप्लाय कंपनीची नंतर बीएसईएल झाली आणि ती आता रिलायन्स झाली आणि आता ती अदानीच्याकडे गेली. तिचा सपोर्ट संपल्यानंतर आज नवी मुंबई महापालिकेची परिवहन सेवा कधीतरी शक्तिमान आहे, पण बीएसटीच्या लोकांचा कधीतरी पगाराचीच बोंबाबोंब होते, नंतर तिथून पगार दिले जाते. पण याचा अर्थ नवी मुंबई महापालिकेच्या परिवहनचे सगळेच लोक सुखी आहेत अशातला प्रकार नाही. कुठलाही आपण ज्याला आपण वाढदिवस साजरा करतो ना, तर त्या वाढदिवसामध्ये त्या दिवट्याने काय पराक्रम केला वर्षभरामध्ये, त्या दिवट्याची ती पराक्रमाची सुद्धा गाथा निश्चितपणे वाचली पाहिजे. तर या ठिकाणी परिवहनचा आपण वर्धापन दिन साजरा करतो, महापालिकेचा करतो. तर मी आज माननीय आयुक्त महोदय, माझ्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला वारंवार बोललोय. महापालिका जोपर्यंत आहे तोपर्यंत शिक्षण विभाग राहणार आहे. मग त्या शिक्षण विभागामध्ये टेम्पररी शिक्षक झाला पाहिजे, त्यांच्या परीक्षा घ्या, त्यांना परमनंट करा, बेसिक डी अलाउन्स सगळे त्यांना मिळाले पाहिजे. महापालिका जरी टेम्पररी म्हणजे म्हणजे कुठेतरी एखादा तंबू सरकतचा आहे तर आपण समजू शकतो बाबा आता ते तंबू उठणार आहे, म्हणजे ते परमनंट कामगाराची गरज नाही. महापालिकेच्या आरोग्य विभागामध्ये आया दाया वॉर्ड बॉय डॉक्टर हे टेम्पररी कशासाठी? You seek permission from government, I am there to support you, I will do it. त्या गोष्टी नाही घडल्या तर गणेश नाईक ज्याला आवाज करतो ना त्याला खुल्लाच करतो आणि मग कोणाची सोडत नाही. कोणाचा अवमान करायची आमची इच्छा नाही, परंतु कोणी जर उर्मट उर्मट उर्मटपणा केला किंवा जर लेटगो लेटगो केला तर त्याला धडे शिकवायची ताकद गणेश नाईककडे अजून सुद्धा आहे आणि योग्य वेळी धडे शिकवेल मी सगळ्यांना. या ठिकाणी शिक्षणाचं धोरण किमान आपण काय म्हणतो, मराठी मराठी मराठी, अरे मराठी मातृभाषा आमची आहे, मराठी पाहिजे, सक्तीची करा, आपण केली सक्तीची, हिंदी सक्तीची करा, परंतु सगळ्यात दुसरे विषय इंग्रजी माध्यमातून शिकले. युरोपला जाताना माझा अनुभव सांगतो, मी आठवीला गेलो तर ए फॉर ऍपल आम्हाला सांगितलं. कधी? अरे आठवीला गेलो ए फॉर ऍपल तर काय त्या ठिकाणी शिक्षण शिकणार आम्ही, आणि कॉलेजला कशा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी एकूण इंग्रजीच्या माध्यमातून असलेले सगळे विषय पार पाडणार? या अडचणी भविष्यकाळामध्ये आपल्या शहरातल्या जनतेच्या गोरगरिबांच्या मुलांना येता कामा नयेत, म्हणून या बाबतीमध्ये राज्य शासनाचं अनुदान नाही मिळालं त्याची पर्वा नाही. महानगरपालिका सक्षम बनवू. मी सांगतो, सी एस आर फंडामधून जितके शिक्षणाकरता पैसे लागतील ना तेवढे हा गणेश नाईक एकटाच उद्योगामधून आणतो तुम्हाला. काय गरज नाही त्या ठिकाणी कमीपणा करायची. भविष्यकाळामध्ये परिवहन सेवेकरता अधिक काही चांगले निर्णय घ्यावे लागतील.
एकूण माझं म्हणणं आहे की शहरा का आपल्या जशी लोकसंख्या तुम्ही सांगितली पंधरा लाख आहे, या शहराचे वॉर्ड किती, त्या अनुषंगानं शिक्षणाच्या करता किती शाळा पाहिजेत, किती शिक्षक पाहिजेत, किती नॉन टीचिंग स्टाफ पाहिजे, याचा आराखडा करून तो बिंदू नामावली त्याची सँक्शन तुम्ही करून घ्या आणि त्याला सँक्शन करून देण्यासाठी डॉक्टर म्हणजे शिंदे साहेब तुमच्याबरोबर आम्ही ताकदीने उभे राहणार आहोत. त्या त्या मंत्री महोदयांच्याकडे घेऊन जाऊन, शिक्षण मंत्री महोदयांच्याकडून जाऊन त्या ठिकाणी तुमच्या त्या गरजा त्या पूर्ण करू. मी परवा दिवशी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना बोललो की आमच्या शहराचं बारवीचं पाणी बंद झालं. मी त्यांना सांगितले, त्यांनी म्हटलं मी तुमच्या कार्यालयात येतो. आम्ही आपल्या रायगडचे कुठलं आपण सांगितलं तुम्ही भिरा प्रकल्पाचं, तर ते सगळे प्रस्ताव तुम्ही तयार त्यांच्या कार्यालयाची कॉपी मला द्या. या आठ दहा दिवसामध्ये बारवीचं पाणी पुरवठा होण्याच्या अनुषंगाने भिऱ्याचं सँक्शन होण्यासाठी त्या ठिकाणी अंतिम निर्णयासाठी निर्णय लावून जातो. अंतिम निर्णयासाठी म्हणजे नवी मुंबईची जनतेचं आता करायचं म्हणजे ओपनच करायचं. आता त्या ठिकाणी शहरासाठी राबणाऱ्या प्रत्येक घटकाचं जीवन मूल्य त्याचं वाढलं पाहिजे आणि त्या त्यांना आपलं वाटलं पाहिजे शहर. आता हे जे टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट संजीव नाईकचे पन्नास पत्र मला आले, त्याची कॉपी तुम्हाला मी दिली. कडूस, अरे निर्णय घ्या ना, वाय यू आर वेटिंग? थकलेल्या भागलेल्या लोकांच्याकडून जनतेचं भलं होणार नाही, त्यासाठी दमदार लोक लागतात. आणि म्हणून शिक्षण क्षेत्र, शिक्षण विभागातला, परिवहन विभागातला, आरोग्य विभागातले जे सगळे लोक किंवा आस्थापनेमध्ये असलेले शिपाई बिपाई असतात, करा ना त्यांना परमनंट. भरलेल्या गाडीचं कसं ओझं होतं, ही गाडी भरलेलीच आहे ना, मग त्याच्यात छुपाचं ओझं होतच नाही, होणार नाही. आम्ही तुझ्याबरोबर ताकदीने बरोबर अनेक उत्पन्नाचे तुम्हाला आम्ही मार्ग सांगू आणि वेळ पडेल ना त्याला मी सांगतो. मी नेहमी बोललो ऍडव्हान्स मध्ये टॅक्स होणार, ऍडव्हान्स मध्ये काही काही उपक्रम तर कंपन्या पन्नास पन्नास वर्षाचे टॅक्स ऍडव्हान्स देतील. एकदा सगळ्या गोष्टी करून घ्या. शाळेंच्या इमारती चांगल्या पाहिजेत, मैदानं चांगली पाहिजेत, बाग बगीचे चांगले झाले पाहिजेत. आणि माननीय देवेंद्रजी फडणवीसांशी माझी बोलणी झालेली, एकनाथ शिंदेशी बोलणी झाली. हे जे आता तुमचं क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे युनिफाईड डीसीआर वगैरे एकदा फ्रेमिंग करून एका गावाचं सॅम्पल केल्यानंतर तो सॅम्पल लागू होईल शहराला सुद्धा, एल I जीला सुद्धा, सिडकोनी बांधलेल्या इमारतींना सुद्धा आणि भूखंड सिडकोनी दिल्या त्याच्या बिल्डरनी बांधलेल्या भूखंडाला सुद्धा. आणि जी मागणी मी केली होती, आम्ही भाडेकरू राहणार नाही, आम्ही ओनर होऊ इच्छितो, आणि ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक कॉलनीतला घटक सुद्धा त्या स्वतःच्या मालकीच्या जागेवर राहील, ती मालकी त्या घटकांना मिळेल. झोपडपट्टीच्या लोकांना सुद्धा मालकीची घरं मिळतील. आणि हे अशा प्रकारचा निर्णय घेणार हे महाराष्ट्र सरकार हे जनताभिमुख सरकार म्हणून त्या ठिकाणी पुढे येईल असा विश्वास मी व्यक्त करतो. आणि एकूणच आढावा, शेवटी प्रश्न वर्धापन दिन म्हणजे आढावा दिन, या आढाव्याच्या अनुषंगानं सुखदुःखाची चर्चा व्हायलाच पाहिजे. तुम्ही त्या पद्धतीने चांगली पावलं टाकलेली आहेत परिवहनची सुद्धा आणि एकूणच सगळ्या विषयाची सुद्धा, ती करत राहा. आम्ही तुमच्याबरोबर सातत्यानं विकासासाठी पाठी राहू हा विश्वास व्यक्त करतो. रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाब अशी आहे की पालिका की काय पाच वर्ष दहा वर्षाकरता नाही, पालिका जनता जोपर्यंत इथे ही भूमी आहे तोपर्यंत जनता राहत राहणार आहे. तर या लोकांना टेम्पररी वगैरे कशासाठी? तुम्ही प्रॉपर सिस्टीम करा, अर्ज मागवा, त्यांच्या इंटरव्ह्यू घ्या, मेडिकल घ्या आणि कायमस्वरूपी बेसिक डी अलाउन्सेस. आता काही काही लोकांची सेवा पंधरा पंधरा वर्ष टेम्पररी मध्ये गेली, मग टेम्पररी मध्ये पंधरा वर्ष गेले तर त्यांच्या जीवनाला स्थैर्यता काय येणार आहे? ते मनातल्या मनात कशा प्रकारे काम करतील? आणि म्हणून खरोखर मनापासून त्यांच्या सेवा जर महापालिकेला जर हव्या असतील तर त्या लोकांना सुद्धा मानसिक शांतता मिळाली पाहिजे, त्यांना सुद्धा परमनंट केलं पाहिजे. आणि नुसते मी मी शिक्षण विभागात नाही म्हणत, आरोग्य विभागात, वाहतूक विभागात आणि सगळ्या महानगरपालिका, जिथे जिथे महानगरपालिकेची आता ठीक आहे, म्हणजे आपण जेव्हा एखादं कॉन्ट्रॅक्टरला आपण रोडचं काम देतो त्याला त्या कर्मचाऱ्याचं कॉन्ट्रॅक्टर जपणूक करतो, कारण रोडचं काम काय दररोज होणार नाही. तर त्या ठिकाणी आपण ती जबाबदारी कॉन्ट्रॅक्टर देतो, परंतु महानगरपालिकेच्या मार्फत चालणारी जी कामं आहेत ती सगळ्या कामांकरता जी माणसं आहेत ती गरजेची आहेत, तेवढी पक्की तुम्ही सिलेक्ट करा, परमनंट करा आणि जशी कमी होते तशी ती वाढवत चाला. आणि याच्यामध्ये काय वावगं नाहीये. आणि त्याकरता राज्य शासनाची जर काय मान्यता पाहिजे असेल तर तिथला आमदार म्हणून निश्चितपणे मी ती करून देईन. ती खरं म्हणजे आता येत्या सोमवारी मंत्रालयात या विषयावर प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे. म्हणजे गाडीच्या अपघातात मेलेले वाघ, लोकांनी डुकराकरता इलेक्ट्रिकचे लावलेले वायर त्याच्यामध्ये अडकून जळून गेलेले वाघ, वाघा वाघामध्ये झुंज होऊन मृत्युमुखी पडलेले वाघ, कधीतरी एका परिस्थितीमध्ये बछड्यांना सोडून गेलेली वाघीण आणि नंतर त्यांचं कुपोषण झालं मृत्यू, अशा सर्व घटना एक एक दिवसागणिक कधी घटना घडली, कुठे घडली, का घडली याचं नोट पण सगळ्या प्रेसला मी देणार आहे आणि बाईट पण देणार आहे. हा आपला ठाणे बेलापूर बेल्ट आहे, यामध्ये प्रवेश करायला एकच मार्ग होता, म्हणजे विटाव्याचा रेल्वेच्या पुलाखालचा, त्याला वाशी रोड नंतर झाला वाशीचा ब्रिज, त्याच्यानंतर झाला सीलफाटा, त्याच्यानंतर झाला सीबीडी कडून पनवेलकडे जाणारा, नंतर झाला उरणकडे जाणारा, नंतर झाला ऐरोलीकडे जाणारा. त्यावेळी मी चंद्रपूरला वरिष्ठ फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये वाघ आणि बिबटे त्यांचा अधिवास सोडून मानवी परिसरात का येतात याचं माझ्या अनुषंगानं मी जे विश्लेषण केलं त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी सांगितलं की तुम्ही ब्रिटिशांनी आपल्या देशावर राज्य केलं, जुलूम केले, आपल्याला पारतंत्र्यात ठेवलं, तो भाग सोडला, परंतु ब्रिटिशांच्या काही चांगल्या गोष्टी होत्या, त्यांनी केलेलं बांधकाम अजून सुद्धा तुम्हाला काही ब्रिजेस, काही बिल्डिंग्स तुम्हाला दिसतील. त्यावेळेला ब्रिटिश मी त्यांना सांगितलं की आमच्या ठाणे जिल्ह्यातला, मी ठाणे तालुक्यातला, ठाणे बेलापूर पट्टीतला, की ॲपल बेर तर दुसऱ्या वर्षी बरे लागतात. आता फॉरेस्टकडे मोठ्या जागा आहेत, तिथे झाडाची लागवड करा, तिथे पानवटे असेल त्या ठिकाणातून सोलरच्या सिस्टीममधून ड्रीप इरिगेशनने पाणी द्या. दोन तीन वर्षांनी त्या ठिकाणी तिथं जोपासना केली तर पुढे नंतर गवत जरी आला तो गवत जळला तर त्या झाडावर परिणाम होणार नाही. आणि अशा प्रकारची जर फळं तिथे त्या भागात मिळाली तर जी मांसाहारी नसलेले शाकाहारी प्राणी पोसले जातील आणि त्यांना वाढवल्यानंतर मांसाहारी लोकांची जी प्राण्यांची सोय होईल आणि तो एक प्रकारचा जो संघर्ष आहे तो टळेल, अशा सूचना मी केलेल्या आणि त्या पाच वर्षामध्ये ते मी करून दिली.
धन्यवाद. आपल्याला माहिती असेलच की गेले वर्षभर ज्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे होते त्याचवेळी माझा प्रस्ताव, पालिकेचा प्रस्ताव, सिडकोचा प्रस्ताव देऊन जी मुलं इथली प्रकल्पग्रस्त आहेत, वेगवेगळ्या परिवहनवरती असतील किंवा आरोग्य सेवा, यांना कायमस्वरूपी केलं पाहिजे आणि तो लढा मी लढतच आहे. आणि परवाच मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना परत कॅबिनेटमध्ये एक निर्णय घ्यायला सांगितलेला आहे का मला आयुक्त साहेबांनी झालं की कॅबिनेटचा निर्णय झाला, ज्यावेळी ते धरणाचे लोक इथं आले तर ते कॅबिनेट झालेले आहे, तर तो कॅबिनेटमध्ये विषय आता होईल. तो विषय झाला तर काही अर्धी मुलं होतील, त्याच धर्तीवर दुसरी मुलं होतील. आता माझं त्याच दिवशी अधिकाऱ्यांशी बोलणं झालं याच विषयावरती की ही जी मुलं आता तुम्ही नव्याने भरती घेणार आहे, ती नव्याने भरती घेत असताना पहिला पालिकेतली जी मुलं आहेत त्यांना तुम्ही संधी द्या परीक्षेची, त्यात जे काय पास होतील त्यांना पहिली घ्या. वयाची अट आपण शिथिल केलेली आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच वेळी वयाची अट पण थोडी शिथिल केलेली आहे. त्यात काही लागलं तर, कारण काय आहे, जोपर्यंत या लोकांना आपण कायमस्वरूपी करत नाही तर त्यांनाही असं वाटत नाही ना आपण इतकी काम करतो आणि पालिका आपल्याला सेवेत घेत नाही, तर ते सेवेत घेणं फार गरजेचं आहे आणि त्याची मागणी मी वर्षानुवर्ष करत आलेली आहे आणि आता मंत्री महोदयांनी केलेले आहे. त्यामुळे आता निश्चित आयुक्त आणि सर्व अधिकारी याच्यावर निर्णय घेतील. मी नाही म्हणाली, माझ्या तोंडात ते शब्द नका टाकू. मी नाही म्हणाली, मी तर माझा फंड आणतच आहे. कालच मी नवी मुंबईसाठी रोड आणि याच्यासाठी सव्वीस कोटी आणले. ते म्हणतात आम्हाला पैशाची गरज नाही आहे. पैशाची गरज प्रत्येकाला लागते आणि पैशाशिवाय काही करता येत नाही आणि सर्व सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. आणि मी आज हेच सांगितलं की परिवहन सेवा नेहमी तोट्यात का चालते? जाहिराती येतात, नवीन गाड्या येतात, मग जुन्या गाड्यांचं काय होतं? ते एकदा झाड झडती घेतली पाहिजे. बरेच कर्मचारी मला येऊन भेटलेले आहेत की जे आम्ही इतकी वर्ष इथे काम करतो, काही काहींनी तर सांगितलं आम्ही पैसे देऊन लागलेलो आहोत, तर त्यांना आजही परमनंट केलेलं नाही आहे. तर मी आताच सांगितलं की पुढच्या महिन्यामध्ये एक बैठक लावून आम्हाला बोलवा, आम्हाला परिवहनचा कारभार बघू द्या का आपली ठीक आहे महाराष्ट्रात आपली सेवा चांगली आहे वगैरे वगैरे, पण कर्मचाऱ्यांना पण त्याचा मोबदला त्या पद्धतीने मिळाला पाहिजे. घरांचा प्रश्न तर आपण सिडकोत अनेक वेळा सांगितलंय की जे आमचे कर्मचारी आहेत ज्यांच्यामुळे आपण सफाईचा पुरस्कार प्राप्त करतो अशांना घरं दिली पाहिजे. पालिकेची आणि सिडकोची जबाबदारी आहे, पण कोणी ही जबाबदारी स्वीकारत नाही. वॉटर मीटर गटरशिवाय कोण पुढे जात नाही. त्याच्यामुळे आज आपण वीज प्रकल्प आणतोय, सामुदायिक आपण दफनभूमी आणतोय, सोलर प्रकल्प आपण आणतोय, आणून अर्धा सुरूही केलेला आहे. सीसीटीव्ही कॅमेरे या शहरात लागले, काही तक्रार करतात तर काही बिघडतात, कारण शेवटी पावसामध्ये किंवा उन्हामध्ये वायरीचा काही प्रॉब्लेम होऊ शकतो. ते बघू आपण कशा पद्धतीने नवीन काय आपल्याला जोडता येईल. बटरफ्लाय गार्डन आहे, आगरी कोळ्यांचं गाव बनवायचं आहे, अशा अनेक योजना आहे. मॅजिक गार्डनचं काम आता सुरू करतोय पंधरा कोटीचं, ते सुद्धा आपण शासनाकडनं आणलेलं आहे. पालिकेकडे जरी पैसा असला तरी इतर जी कामं आहेत त्याला पैसा लागतोच शेवटी, आणि म्हणून आपल्याला सरकारकडनं जितके पैसे घेता येतील ते घेण्याचं काम आम्ही करत असतो. असं बोलून चालत नाही की मी कमवते, माझा नवरा कमवतो तर घरात गरज नाही. पैशाची गरज ही सदैव लागते, गरजा वाढत असतात, या शहराच्या गरजा वाढत आहेत, त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे.